नमस्कार प्रेक्षक हो, C-News Pune Vritta Darshan आपलं स्वागत. पुणे शहर हे गणेशोत्सवाच्या निमित्तानं जगभर गाजतच असतं. तसं ते गेले चाळीस वर्षे गाजतंय. सुरुवातीला पन्नास साठ महिलांनी सुरू केलेलं अथर्व शीर्षाचं पठण आता पस्तीस हजार महिला अथर्व शीर्षाचं पठण गणपतीच्या मंडपामध्ये येऊन लाल महलापर्यंत बसतात आणि करतात. आज वरुण राजाची कृपाही चांगली झाली. सकाळी पाऊस काही आला नाही. सकाळी आज त्याचं उद्घाटनही झालं आणि त्यावेळेला महिला नटून थटून साडी घालून अतिशय भक्तिभावानं त्यांनी हा कार्यक्रम सादर केला. अथर्व शीर्ष म्हणत असताना त्या श्लोकाचं पठण तुमचं आवश्यक आहे आणि या कामी सहकार नगरमधल्या एक कार्यकर्त्या भालेराव यांचं सगळं हे योगदान त्या ठिकाणी समजलं जातं. मंडळाचे सूर्यवंशी, रासने, गोडसे आदी सर्वजण याकरता कष्ट घेतात आणि पहाटे साडेचार वाजल्यापासनं तिथे महिलांचं आगमन झालेलं आहे. जाणून घेऊयात अथर्व शीर्षाचं पठण.
हर्तासि त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं। ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम्, अववक्तारम्, अवश्रोतारम्, अवदातारम्, अवदातारम्, अवानुचानमवशिष्यम्, अवपश्चात्तात्, अवपुरस्तात्, अवोत्तरातात्, अवदक्षिणातात्, अवचोद्वातात्, अवाधरातात्, सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः। सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिरापो नलो नीलो नभः नो ध्यायन्ति नित्यं। त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरो। गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वरूपं गकारः पूर्वहि निःश्रुत गायत्री छन्दः गणपतिर्देवता। ॐ गं गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्ड।
बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. अणुरेणूतून तुझे प्रतिकाया, तुझीच अवघी माया. या श्वासा श्वासाने आ, या श्वासाने आ, या श्वासाने या हृदयाने गजानना, मंगलमूर्ती गजानना.
मोरया मोरया वरद विनायक मोरया.
मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया,
मोरया मोरया गिरिजा
मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया
मोरया मोरया दगडूशेठ मोरया,
मोरया मोरया दगडूशेठ मोरया,
शेठ मोरया,
मोरया मोरया दगडूशेठ मोरया,
मोरया मोरया दगडूशेठ मोरया.